हां हां ठीक आहे. तर हा आहे चॉकलेट ड्रीम केक आणि सगळ्यांनाच माहिती असेल, हा दोन वर्षापूर्वी खूप जास्त व्हायरल होता. फायनली आज मला मिळालेला आहे आणि निलेशचा बड्डेसुद्धा आहे, तर त्यानिमित्त मी या चॉकलेट ड्रीम केकची ऑर्डर दिली होती कोल्हापूरमध्ये आणि कॉस्टली आहे. मला काहीतरी एक हजार मी याला पे केले असतील, पण त्यांचं जे पॅकेजिंग वगैरे आहे ते मला नाही आवडलं. आता टेस्ट कशी आहे ते निलेश आल्यानंतर कळेल. निलेश आल्यानंतर <laughs> निलेश केक कट करतील, खातील आणि सांगतील की बाबा टेस्ट कशी आहे. वास तरी चांगला येतोय. प्रीमियम क्वालिटीचं चॉकलेट यूज करणार असं ते बोलले होते. आता बघू टेस्ट केल्यानंतर. पण जे पॅकेजिंग आहे ना ते मला फार नाही आवडलं. तुम्ही इतके पैसे घेताय तर काय म्हणतात, एखादं म्हणजे पदार्थ खाण्याआधी आपण तो नजरेने खातो, तर त्याचं जे जे काही सजावट आहे किंवा टॉपिंग आहे, ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या म्हणजे अशा सॅटिस्फाईड वाटलं पाहिजे बघितल्यानंतर की बाबा वा, दिसायला तरी भारी आहे, टेस्टला कसं असेल, असं क्युरियासिटी अशी उत्पन्न झाली पाहिजे. पण तसं काही नाही झालं. ठीक आहे, पण बघू टेस्ट करून. निलेश आत्ता बाहेर गेलेत, थोड्या वेळाने आल्यानंतर मी व्हिडिओ शूट करेनच, त्यात काही वाद नाही. बघू आता काय होतं ते, पण मी तुम्हाला ओपन करून दाखवेन की कसं आहे काय आहे ते. ओके, ठीक आहे. त्यांनी हा रेड कलरचा टीन दिला आहे. ॲक्च्युली रेड, गोल्डन आणि ब्ल्यू कलर अशा तीनमध्ये होतं. मी गोल्डन सांगितलं होतं, पण त्यांनी रेडमध्ये दिलं. ओके, असू दे, मी ओपन करून तुम्हाला दाखवेन. तर याचं जे काहीसं असं आहे, तुम्ही बघू शकताय, आणि अगदी लाईट वेट आहे, फार असं काही हेवी नाही आहे. बघू, वरून कोको पावडर तरी स्प्रिंक स्प्रिंकल केलेली आहे. आता बघू आता काय होतं ते, कट केल्यानंतर टेस्टला कसं आहे ते बघू. ठीक आहे.
लागी लकी.
लक्कीला मूड नाही वाटत. ठीक आहे, तर finally mister Jasud birthday old boy आलेले आहेत. हे घ्या तुमचं चॉकलेट ड्रीम केक आणि कट करा. आणि आधी पहिला घास मेरे को दे दो.
आणखीन एकदा वाढदिवसाच्या एक वर्ष गमावल्याबद्दल खूप खूप मनापासून शुभेच्छा. म्हातारपणाकडे लवकरच तुमचं पदार्पण होत आहे.
आभारी आहे. Thanks, thanks.
आणखीन काही बोलायचंय? नाही बोलायचं मग राहू दे.
No, only cake cutting.
cake cut कर तुम्हाला. ग- थांबा ना. हम्म. हम्म. हा, बरोबर आहे. Yes yes.
Happy birthday to me ले लो.
हम्म. हम्म.
एवढा मोठा.
हम्म. Happy birthday to you. हे देवा, माझ्या नवऱ्याला पैसा दे, गाडी दे, बंगला दे, मला काही नको.
फक्त पैसा लावा.
त्याच्याकडून कसं हिसकावून घ्यायचं ते मी बघती. <laughs> ठीक आहे. फायनली जो केक होता तो कट केला आणि त्यावरती असं ते टोकूनच कट करावा लागतो. आणि टेस्टचं म्हणाल तर अं, ठीक आहे, मी दहापैकी सात सहा पण देईन, सहा देईन, कारण फार असं काही नाही. पण अं, जे काही चॉकलेट यूज केलं त्यांनी ते प्रीमियम क्वालिटीचं आहे, त्यात काही वादच नाही. टेस्टला आहे, जास्त फार काही गोड नाही आहे. आणि अ, वरची जी कोको पावडर आहे तीसुद्धा आहे, म्हणजे चांगलं आहे व्यवस्थित एकंदरीत. पण अं, पण जशी जी एक्स्ट्रीम टेस्टी पाहिजे होता तसा नाही आहे. सगळं चॉकलेटी चॉकलेटी झालेलं आहे. एकदा ट्राय करायला काहीही प्रॉब्लेम नाही आहे. <clears throat> मी केक खात खात बोलते. आणि अं, ठीक आहे, इतके पैसे गेलेत पण म्हणावी तितकी टेस्ट नाही आहे. मन काय असं सॅटिस्फाईड नाही झालं केक खाऊन. ठीक आहे, असू दे, तरीही चांगला होता, फार काही स्वीट नव्हता, छान होता. आणि मला ट्राय करायचाच होता. अं, खूप दिवसापासून मी <laughs> बघत होते, पण फायनली मिळाला कोल्हापूरमध्ये आणि मी ट्राय केला. निलेशचा बड्डेही होता, त्याच्या निमित्ताने आम्ही तो ऑर्डर केला होता.
ठीक आहे, तर केकचा रिव्ह्यू तर तुम्हाला मिळाला असेलच. बरा होता, पण त्यांनी जे वरती जी चॉकलेटची लेअर लावली होती ते डार्क चॉकलेट कंपाऊंड वापरलं होतं. प्रॉपर डार्क चॉकलेट वापरलेलं नव्हतं. कंपाऊंड आणि चॉकलेटमध्ये खूप जास्त फरक आहे. ठीक आहे, असू दे, आता काय झालं, केक संपला आणि ते आम्ही बाहेर जाण्यासाठी आवराआवरी आमची चालली होती. आणि खरं सांगायचं तर जेव्हापासून मी यूट्यूबवरती आली आहे तेव्हापासून ना म्हणजे खूप जास्त प्रत्येक गोष्टीत कॉन्फिडन्स आलेला आहे की बाबा नाही, आपण करू शकतो, हे केलं पाहिजे, आपल्याला हे करणं गरजेचं आहे. आणि खूप जास्त पॉझिटिव्हिटीसुद्धा आहे. आणि यूट्यूबच्या थ्रू मला खूप साऱ्या म- मैत्रिणी मिळाल्या, खूप सारे म्हणजे जे यूट्यूबर्स आहेत ते कॉन्टॅक्टमध्ये आले आणि आम्ही खूप चांगलं आमचं जे बॉन्डिंग आहे ते आहे. आमची चर्चा होत असते, यूट्यूबवरती होते, इतर बाकी ज्या सामाजिक गोष्टी आहेत त्यांच्यावरती सुद्धा आमची चर्चा होत असते, पण जास्त करून आम्ही यूट्यूबवरतीच चर्चा करतो. पण यूट्यूबच्या थ्रू जी माणसं मिळालेली आहेत, ज्यांच्याशी माझी ओळख झाली, खूप म्हणजे पॉझिटिव्हिटीने भरभरलेली आहेत आणि मोटिवेट करतात प्रत्येकजण एकमेकाला की बाबा नाही, हे केलं पाहिजे, हे असं तसं वगैरे. आणि मी thank you म्हणेन यूट्यूबला, कारण मग यूट्यूब सुरू केल्यापासून ना माझ्यामध्ये खूप चांगले चेंजेस झालेले आहेत आणि मला ते प्रकर्षाने जाणवतात की बाबा आधी आपण असं होतो आणि आत्ता आपण असे झालेलो आहोत. खूप चांगल्या पद्धतीचे चेंजेस झालेत आणि त्याबद्दल मी यूट्यूबला खरंच thank you बोलेन. आणि विचार करण्याची जी पद्धत आहे ती पूर्ण चेंज झाली, एक पॉझिटिव्हिटी म्हणतात ना ती आली आमच्या दोघांमध्येही. खूप विचारांमध्ये म्हणजे बदल आले. प्रत्येक गोष्टीकडे जो बघण्याचा दृष्टिकोन आहे तो आम्ही पॉझिटिव्ह ठेवायला शिकलो. कठीण परिस्थितीमध्ये कसं स्टेबल राहायचं, कशी हँडल करायची परिस्थिती, हे खरंच सोशल मीडियाने मला खूप जास्त चांगल्या गोष्टी शिकवलेल्या आहेत आणि मी त्याबद्दल कायम त्याची ऋणी राहीन, खास करून यूट्यूबची. कारण सोशल मीडिया येण्याआधीचं लाईफ माझं वेगळं होतं, खूप वेगळं होतं आणि आत्ता तुम्हाला दिसतंच आहे काय आहे काय नाही ते. आणि त्याबद्दल मी यूट्यूब, यूट्यूब टीमचे, यूट्यूब ॲपचे सगळ्यांचेच म्हणजे मी आभार मानेन. आणि खास करून मला जी माणसं मिळालेली आहेत यूट्यूबच्या थ्रू, खरंच म्हणजे जवळच्या माणसांपेक्षा ती खूप भारी आहेत, खूप भारी आहेत, समजावून घेतात प्रत्येक गोष्ट. आणि मी म्हणजे विचार न करता त्यांच्याशी खूप काही गोष्टी ज्या आहेत बोलू शकते, शेअर करू शकते. त्यातून काही सोल्युशन मला हवं असेल तर म मी त्यांना विचारते, ते मला विचारतात. आणि मी सगळ्याच ज्या सुरुवातीपासून होत्या मैत्रिणी आणि आत्ता काही नवीन झालेल्या आहेत, पुढेही नवीन होणार आहेत, तर सगळ्यांचं मी मनापासून आभार मानेन. आणि वेलकमसुद्धा आहे ऑलवेज की <laughs> सोशल मीडियाच्या थ्रू खूप चांगली लोकं मिळालीत मला. तर इथे आमची आवरावरी झालेली आहे. आणि हे आहे पेडिग्री घेतलेली आहे, जे स्ट्रीट म्हणजे डॉग्स आहेत, पप्पी, तर त्यांना फीड करण्यासाठी आम्ही घेतलेली आहे.
आणि फीड करत करतच जाणार आता तुम्हाला पुढे दिसेलच. तर इथे आमचं आवरलेलं आहे, आवरून आम्ही चाललोय आणि इथे सुरुवात केलेली आहे. आणि कसं होतं, थोडंसं आम्ही लवकर गेल्यामुळे ना वाहनं वगैरे खूप जास्त होते. जिथे जिथे दिसतील तिथे तिथे आम्ही त्यांना फीड करत चाललो होतो. आणि गायींना सुद्धा चारा घालायचा होता, पण गाय एकही गाय दिसली नाही कोल्हापूरमध्ये, वडणग्यामध्ये, माहिती नाही का, म्हणजे माझ्या माहेरी वगैरे. आम्ही खूप सगळीकडे शोधलो. माझ्या मते अकरापर्यंत आम्ही कोल्हापूरमध्ये होतो, पण कुठेही दिसली नाही. ठीक आहे, पुन्हा आणि आधीमध्ये जर जाता आलं तर नक्कीच आम्ही त्यांना फीड करू. आणि ज्यावेळेला आमचा बर्थडे ॲनिव्हर्सरी असेल, कोल्हापूरला आम्हाला जायचा म्हणजे मौका मिळाला तर आम्ही त्यांना फीड करतो. तर हे जे ॲनिमल्स आहेत स्ट्रीट, तर त्यांना फीड करणं जास्त गरजेचं आहे, कारण ह्या पृथ्वी तलावरती आधी त्यांचा अधिकार आहे, नंतर माणसाचा. ठीक आहे. त्यानंतर आम्ही गेलो होतो शबरी रेस्टॉरंट हॉटेलमध्ये जेवायला. आणि तिथे निलेशने ज्यावेळेला मी वॉशरूमला गेले तिथे पनीर चिली मागवलं होतं. चायनीजमधलं मला काहीही आवडत नाही, सोया सॉस घातलेलं तर अजिबात आवडत नाही. नाईलाजाने मला दोन पीस खावे लागले. आणि तिथलं जे तुम्ही बघू शकताय इंटिरियर ॲम्बियन्स छान होता, म्हणजे हॉटेलचा एक फ्रेशनेस होता, छान होतं म्हणजे एकंदरीत. आणि हे आहे पनीर चिली, मला अजिबात नाही आवडलं, कारण मला चायनीज ज्यामध्ये सॉसेस असतात ना, सोया सॉस, चिली सॉस, मला अजिबात नाही आवडत. माहिती नाही का, मी आजपर्यंत कधीच चायनीज ट्राय केलेलंही नाही आणि खाल्लेलं सुद्धा नाही. आणि इथे मी ट्राय केलं पण इतकं काही टेस्टी नव्हतं. ठीक आहे. त्यानंतर मागवलं होतं काजू पनीरची भाजी आणि बटर नान होते आणि राईस आणि उरलेली भाजी जी होती ती आम्ही पॅक करून घरी घेऊन आलो. तर असा होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला नक्की सांगा. आणि निलेशला दिलेलं सरप्राईज निलेशला खूप जास्त आवडलं. त्यांना फास्ट ट्रॅकचा सनग्लासेस हवे होते तर ते घेतले. आणि आधीच्या व्हिडिओमध्ये इंस्टाग्रामला रील वगैरे मी टाकलेली आहे. ठीक आहे. तर आजचा हा जो ब्लॉग होता बड्डेचा कसा वाटला मला नक्की सांगा. आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care. तर इथे माझं खाणं चाललेलंच आहे. छान होती पण भाजी छान होती. टोटल आमचे हजार रुपये झाले. आणि त्यामुळेच मला थाळी सिस्टीम आवडते, मला प्लेट सिस्टीम फार नाही आवडत, पण ठीक आहे थाळी सिस्टीम मला आवडते, कारण एका थाळीमध्ये आपण खूप सारे पदार्थ जे आहेत ते ट्राय करू शकतो. इथे फक्त चारशे पाचशे रुपयाला तुम्हाला एकच डिश मिळते. ठीक आहे, असो. इथे हात धुवायला पाणी आलं होतं, <laughs> पण मी ऑलरेडी बेसिनला जाऊन, वॉश बेसिनला जाऊन हात धुवून आले होते आणि ते पाणी माझं तसंच शिल्लक राहिलं. तिथे एक वेगळ्याच प्रकारचा जोक झाला. ठीक आहे, असो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.